माझ्या नवऱ्याने मला सोडण्याचं मुख्य कारण माझ्या नंदेने आज मला सांगितलेलं आहे आणि ते बघून ना अचानक मला हार्ट अटॅकच यायचा बाकी राहिलेला होता. कारण आता कसं आहे, मी ननदच म्हणणार तिला, कारण बाकीच्या लोकांसाठी मी तू त्याची बायको आहे, तू ये त्याची हे आहे ते आहे, असे एवढे चांगले वर्ड्स तर मी त्या व्यक्तीसाठी वापरणे नाही आहे. परंतु माझ्या नवऱ्याच्या बहिणीचा मला कॉल आलेला होता, मी हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा, आणि ती सरळ सरळ बोलली, माझ्या भावाची बदनामी करू नका आणि माझ्या भावाला सोडण्याचं मुख्य कारण मी तुम्हाला डायरेक्टली सांगत आहे तुमच्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये. मग मी धावत पळत माझ्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये गेली आणि तिथं मी बघितलं तिचं मत काय आहे आणि हे सर्व आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? मी तर हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत सतरा सलाईन घेतलेले आहेत आणि फिट अँड फाईन झालेली आहे फायनली. ह्या मॅडम उठसूट त्यांचं मेकअप सोडून माझ्या काय मेकअप पार्लर सोडून माझ्या मागे येत आहेत सध्या. आणि असे लोक भेटायलासुद्धा नशीब लागतं बरं का. आलेले आहेत मॅडम, मला घेऊन गेल्या हॉस्पिटलला, सलाईन दिली आणि आज माहीत आहे का सलाईन घेताना डायरेक्ट मी झोपली ना तर सलाईन संपल्यावरच उठली होती. आणि हे डोळ्याखाली माझे काडी वर्तुळ झालेली आहे. लोक म्हणते तू म्हातारी झालेली आहे. हो, yes of course I am म्हातारी. मी कुठं म्हणते मी जवान आहे आणि मला तिसरा नवरा करायचा आहे. काही काही लोक तर म्हणतात तुला डायव्हर्स घ्यायचा आहे का? मी डायव्हर्स पण नाही घेणार आणि त्याला मोकळं फिरू पण नाही देणार, कारण तो माझाच आहे. माझ्या मोबाईलमध्ये पण तोच आहे आणि माझ्या मनामध्ये पण तोच आहे. भला हो भला बुरा हो कैसा भी है वो मेरा हस्बैंड है. ओके. हां, तो प जबाबदाऱ्या घेत नाही म्हणून मला त्याचा राग येतो, बाकी it's okay. आणि आता तर त्याचं गणेश पुराण पण मी बंद केलेलं आहे, बरोबर. आता तुम्हाला माझ्या नंदेची गोष्ट सांगते. माझ्या नंदेचं नाव आहे प्राची खेडकर. ओके. कारण तिला ना लय तिच्या बुडाला आग लागते, काय काय होते तिचं तिला माहीत. तिला ना पुदिना हऱ्याची गोळी द्यायची आहे, लवकरच आपण देऊया, नाही तर मग तिच्या घराजवळ एखादं हॉस्पिटल असेल ना तर तिथं तिला म्हणते मी जाऊन ये. आता हे याच्याच्यानं की तिचं माझं काही घेणं देणं नाही, ती काही माझी गणगोत नाही, नातलग नाही, बहीण नाही, ननद नाही, बरं कोणीच नाही. एवढ्या उचापत्या करायला लोकांना वेळ कसा मिळतो मला तेच कळत नाही. इथं आम्ही सलाईन घेऊन आलो आणि घरी आल्या आल्या आम्ही केला डाळ भात. डाळ भात केल्या केल्या पोरगा आलं होतं शाळेतून. आता पोराग जोपर्यंत जेवत नाही तेव्हा काही म तोपर्यंत काही मला चैन पडत नाही. तर आमचे साहेब बसलेले आहे जेवण करायला आणि साहेब बोलले आमचे, मम्मा मला डाळ भात आणि भाजी दे. म्हणजे फिक्कं वरणासोबत त्याला भाजी पण लागते. मग इथं तो बसलेला आहे जेवण करायला, म्हणजे नुकताच शाळेतून आला, ड्रेस चेंज केला, हातपाय वगैरे वॉश केला आणि बसलेला आहे.
तर प्राची म्हणजे जे कारण माझ्या नवऱ्यानं मला का सोडलं ते मला पण माहिती नव्हतं, ते कारण माझ्या नवऱ्याने माझ्या नंदेला सांगितलं आणि तिने कमेंट बॉक्समध्ये लिहिलं. आणि ते कारण हे आहे की मी असे शॉर्ट कपडे घालते ना म्हणून माझ्या नवऱ्यानं सोडले. अगं माय आई भवाने, तू एक काम कर, मला एकच समजतं, जर तुम्हाला समोरच्या मा माणसाचं मागचं पुढचं काही माहीतच नाही तर तुम्ही तुमचं एवढं चांगलं तोंड कशाला त्याच्यावर जाऊन मारता तेच मला कळत नाही आहे ना. आता याचं कारण म्हणजे त्या प्राचीताईला माझं सांगणं आहे, ताई तुम्ही एक काम करा, माझे जुने व्हिडिओ बघा, पार माझे कपडे व्यवस्थित आणि मस्त होते तिथं. आणि कसं आहे, जैसा देस वैसा भेस. आम्ही इकडे आल्यानंतर चेंज झालेली आहे, मी इकडे आल्यानंतर शॉर्ट कपडे घालायला लागलेली आहे आणि मला जसं राहायला आवडतं तसं मी राहणार, मी कोणाची बांधील नाही आहे. ज्यांना पटत असेल त्यांनी बघा, ज्यांना पटत नसेल त्यांनी डिसलाईक करा किंवा मला ब्लॉक करा. मी जबरदस्ती तुमच्या मोबाईलवर नाचायला येत नाही की माझे व्हिडिओ बघा, it's okay ना. हे झालं तुझ्या पहिल्या कॉमेंटचं उत्तर, बरोबर. मी पुण्यात आल्यानंतर आणि मला माझ्या नवऱ्याने सोडलं नाही. हॅलो प्राचीताई, माझ्या नवऱ्याने मला सोडलं नाही, मी त्याला सोडलं. तो तो बिचारा अजूनही मला माफी मागतोय, मला एक वेळा माफ कर, मला एक चान्स दे, परंतु मला तेच गु काळी तेच गु काळी करायची नाही. आमच्या विदर्भात बोलतात बरं का असं, तेच गु काळी तेच गु काळी म्हणून म्हणत आहे. तर मला असं तेच ते काम करायचं नाही म्हणून मी ते विषय मागं टाकलेला आहे आणि मी माझे प्रमोशनचे कामं सर्व काही करत आहे. तर मी आलेली आहे तिकडून आल्या आल्या डाळ भात केला आणि सगळ्यात अगोदर पोराला जेवण दिलं. पोरगं जेवण करून बसलेलं आहे, म्हणजे आराम म्हणजे झोपेतून उठल्यानंतर स्वयंपाक केलेला आहे आज चार वाजता. आणि आज आईला चार वाजता मी जेवण दिलेलं आहे. बिचारीचं ऑपरेशन झालेलं आहे तरी पण, कारण माझंच मला सुधरत नाही आहे, परंतु आईच्यामुळे मला उठावं लागलं, स्वयंपाक करावा लागला. स्वराजला मला ट्युशनला पण सोडायचं होतं, तर मस्तपैकी आज कारल्याची भाजी केली होती. कारल्याची भाजी केली, चपात्या केल्या, आईला वाळून द्यायचं होतं आणि त्याच्यानंतर स्वराजला क्लासला पण सोडायचं होतं, कारण स्वराजची आता एक्झाम सुरू आहे. तर त्याच्या टीचर बोलल्या की जसं तुम्ही आजारी आहे त्याच्यामुळे म्हणे मीच त्याचा अभ्यास वगैरे घेते, फक्त तुम्ही त्याला वेळेवर आणून द्या. तर काही लोकांना माझं क राहणं म हे ते पटत नाही. तर सर्व लोकांना माहीत आहे की मी पुण्यात आल्यानंतर शॉर्ट्स घालायला लागली. त्याच्यामुळे प्राचीताई जर तुम्हाला माझ्या बाबतीत काही माहीतच नाही आहे, हे मी अकोटला कशी राहत होती, काय राहत होती, तर तुम्हाला हे बोलण्याचा पण अधिकार नाही. आणि हे स्वतंत्र भारत आहे, स्वतंत्र महाराष्ट्रात आपण इथं राहतो, इथं कोणी काय घालायचं काय नाही हा त्याचा सर्वस्वी प्रश्न आहे किंवा त्याचं सर्वस्वी स्वातंत्र्य आहे. ते कोणाचंही स्वातंत्र्य तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही. एवढंच नाही, आपल्याला संविधानानुसार जोडीदार निवडण्याचा, सोडण्याचा आणि एक काय दहासुद्धा करण्याचा अधिकार संविधानानेच दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू शकत नाही, त्याच्यामुळे सांगत आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर सर्व काही माझं आवरलेलं आहे. संध्याकाळ झाली होती, स्वयंपाक केला, जेवण केलं, आवरून घेतलं, देवाजवळ दिवे वगैरे लावलेले आहे. संध्याकाळचे स म्हणजे सहा ते सात वाजता मी कपडे वगैरे वॉश केलेले आहे, कारण हॉस्पिटलमधून आल्या आल्या मी झोपली होती. आणि झोपेतून उठल्यानंतर मग मी स्वयंपाक केला, स्वराजला क्लासला पाठवलो. बरं, तुम्हाला माझे हाफ कपडे दिसतात, माझ्या घरातलं क्लिनिंग दिसत नाही, माझ्या घरातलं बाकीचं तुम्हाला काहीच दिसत नाही. ते म्हणतो ना आपण, चांगल्या गोष्टी काही व्यक्तींना दिसतात आणि खराब गोष्टी सगळ्यांना दिसतात. तर मग क्लिनिंग वगैरे आटोपलं, दे देवाजवळ दिवा वगैरे अगरबत्ती वगैरे केली, संध्याकाळची कपडे वगैरे वॉश केलेले आहेत. आणि आता मी चाललेली आहे पुन्हा माझ्या ड्युटीवर म्हणजे हॉस्पिटलला. आणि आज मी खूप हॅपी होती, कारण आज आमच्या हॉस्पिटलचा शेवटचा दिवस होता आणि आज सलाईन घेतल्यानंतर आमचा कोर्स संपणार होता. तर त्याच्यामुळं आमच्या जे अंधा सरकार आहे, अंधा कानून, त्या मस्तपैकी झोपलेले आहेत. तर मला इकडं हॉस्पिटलला जायच्या अगोदर सगळ्यात पहिले स्वराजला घरी आणून सोडायचं होतं आणि दहा वेळा खाली उतरणं ज म्हणजे जीवावर येत होतं, म्हणून मी आता हॉस्पिटलला जाणार होती. तर स्वराजला घेऊन मी निघालेली आहे त्याच्या टीचरकडे, तिकडं म्हणजे त्याला त्या टीचरकडे सोडून मला हॉस्पिटलला जायचं होतं, कारण ह्या क्लिप्स मागं पुढे झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला ते सुचलं नाही वाईसवर देणं. तर तुम्ही बघू शकता, ज्या बाईला काम करायचं असलं ना ती कशी पण करते. ही ताई सोसायटीमध्ये काम करते आणि बाळाला अक्षरशः असं ओढणीला बांधून ती ताई पूर्ण सोसायटी वगैरे साफ करते. म्हणजे एका स्त्रीसोबत तिचं बाळसुद्धा संघर्ष करते, इथं आपल्याला कळतं. त्याच्यानंतर मग स्वराजचा क्लास वगैरे झाला आणि त्याला घेऊन फायनली मी घरी आलेली आहे. आणि त्याला मी सांगितलं की तू आता वर जा, मी सलाईन वगैरे घेऊन येते. तर तो बोलला नाही नाही मी जात नाही, मला तू सोडून द्यायला जा. तर फायनली आता मी त्याला घरी सोडून देत होते, तर खूप खूप असा रडत होता, सांगत होता मम्मी मला इथं लागलं तिथं लागलं. कशाला लागलं की मम्मी आता हॉस्पिटलला चालली तर मला पण घेऊन जाणार, म्हणून तो नाटकं करत होता की मला इथं लागलं तिथं लागलं. आणि एवढं आंबट आणि हे ते आंबट वगैरे खातो, त्याच्यामुळे त्याला सर्दी वगैरे झालेली होती. तर आता प्राचीताईचा दुसरा प्रश्न हा आहे की फुकटचा मेकअप तुला भेटतो, तर मला त्यांना सांगायचं आहे ताई फुकटचा मेकअप थोपणारी पण तयार आहे आणि फुकटचा मेकअप लावणारी पण तयार आहे. आमचं एकामेकीचं पट्ट, आम्हाला ला थोपणारीला आवडतं थोपायला, मला थोपून घ्यायला आवडतं. तुला काय प्रॉब्लेम आहे बाई, तू पण थोपून घे, तुला पण थोपून देणार ती सायली. मी तिला सांगते की आमच्या प्राचीताई आल्या की आमच्या प्राचीताईलाही फुकटचा मेकअप थोपून द्या, थोपून देणार तुला पण, तू पण येऊन जा, कशाला माझ्यावर जळते. आणि मी म्हणतच नाही मी गोरी आहे म्हणून, मी काळी आहे, काळी कुट्ट आहे एकदम. जे लोक ओरिजिनल मला समोर भेटतात ना त्याला दिसणारच आहे की मी किती काळी कुट्ट आहे. एकदम कोळशासारखी पण नाही आहे, पण सावळा रंग आहे माझा आणि हा माझा रिअल आहे. इथं फिल्टर वगैरे मी काहीच लावलेलं नाही आहे. ते गोष्ट वेगळी आहे की आता सध्या माझी तब्येत खराब असल्यामुळे अजून मी खूप खराब दिसत आहे. तर फुकटची मेकअप थोपणारी बाई मला घरी सोडून फायनली घरी गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला फ्रेंड्स, तर आली हॉस्पिटलमधून एक ब्लॉग एडिट केला, पोस्ट केला, कारण मला पण माझे कामं पे हे ठेवता नाही आहेत. आणि पार्सल तर एवढे आलेले आहेत, खूप आहेत, आणि परंतु माझे व्हिडिओ आणि स्टेटस बघत राहतात ते लोक. तर सर्वांनी एवढा सपोर्ट केला मला. माझे म्हणजे मी ज्या लोकांसोबत काम करतो ते ॲक्च्युली म्हणजे मला शब्दात सांगता येत नाही. प्रत्येक मॅडमचे मला कॉल मेसेज की व्हिडिओची तुम्ही व्हिडिओचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या आणि तुम्हाला पैशांची आवश्यकता असेल तर सांगा, आम्ही म्हणजे देतो तुम्हाला. माझं पेमेंट तर त्यांनी करूनच दिलं लगेच माझे स्टेटस बघितल्या बघितल्या, कारण मी स्टेटसला टाकलं होतं की मी कोणाचे शूट करू शकणार नाही आहे येणाऱ्या दोन ते तीन दिवस, तर त्याच्यासाठी मी माफी मागते. माझ्या बघितल्या ज्या कंपन्यांसोबत मी काम करतो त्यांनी पटापट माझे पेमेंट करून दिलं. माझ्या त्याचं पाहिलं म्हणजे आमचं त्यांचं तीस तारखेचं असते, परंतु त्यांनी माझं पेमेंट बघा तीस तारखेला अजून किती वेळ, आता तीसचं माझं होऊन गेलं, परंतु त्यांनी नेक्स्ट महिन्याचं पण करून टाकलं. आणि अजून तेवढं मॅस करूनसुद्धा अजून काय मेसेज आहे त्यांची मला अजून पण इथं की तुम्हाला पैशांची गरज असेल तर सांगा, तुम्ही फिट असणं आमच्यासाठी खूप आवश्यक आहे, कारण तुमच्या म्हणजे पेजवरून याच्यावरून आमचा खूप छान सेल होतो आणि सध्या सेल चालू आहे, तर त्याच्यामुळे खरंच thank you so much. मला खूप म्हणजे स्वतःवर गर्व आहे की मी चांगल्या कंपन्यांशी आणि चांगल्या माणसांशी जुळलेली आहो, की माझं दुःख बघितल्यानंतर म्हणजे त्यांनी मला सांगितलं, परंतु मी कोणाचाच गैरफायदा घेत नाही. मी त्यांना सांगितलं की माझ्याकडे माझ्या स्वतःच्या इलाजासाठी पैसे आहेत. आणि काय झालं आज नातेवाईक म्हणजे आपण दुःखात असतानाच आपल्याला कळतं आपलं कोण आहे, परकं कोण आहे. ज्यांचं मी एवढं आजपर्यंत केलं रक्ताच्या नात्याचं, ते तर मला कोणीच साथ दिलं नाही, परंतु जे रक्ताचे नव्हते पण बहिणीपेक्षा मला जास्त प्रेम दिलं माझी मुंबईची बहीण, तिने माझ्या आईचं ऑपरेशन करून दिलं. त्याच्यानंतर मी पण गेली तर मला पण बिचारीने ड्युटीहून आल्यावर हॉस्पिटलला नेलं आणि मला ती रविवार म्हणजे मला ती आठ दिवस तिकडंच ठेवणार होती, परंतु स्वरा स्वराजची एक्झाम होती त्याच्यामुळे मी परत आली. इथं आल्यानंतर आज चार म्हणजे पाच दिवस होत आहे, सायली कंटिन्यू सकाळ संध्याकाळ येते. तिचं पण पार्लर आहे, तिचं पण तुम्हाला माहिती आहे आता दिवाळीचं किती शेड्यूल बिझी असते, परंतु ती कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही. ती मला सकाळी पण हॉस्पिटलला घेऊन जाते आणि संध्याकाळी पण. चला, हेच आहेत आपली कमावलेली नाती आणि दुःखातच समजते की आपलं कोण आणि परकं कोण. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.